नम तूप, सूप, पूर, धूर, गूळ, धूळ, बूट, तूट, मूळ, ऋण, जून, सून, फूल, मूल, लूट, शूर, दूध, चूक, भूत, खूप. ओके, चला तर आपण पुढील शब्द पाहूयात. खडू, कडू, हळू, पळू, मनू, हसू, गणू, गहू, लाडू, साधू, राजू, डाकू, सासू, बाळू, राघू, झाडू, नातू, जादू, काजू, पारू. ओके, चला तर पुढील शब्द पाहूयात. नूतन, पूनम, पूरक, धुसर, कूपन, पूजक, पूजन, सूचक, भूषण, खजूर, मजूर, मधून, लसूण, दगडू, डमरू, गरजू. ओके, चला पुढील शब्द ऐका आणि म्हणा. नाजूक, कापूर, कापूस, चाबूक, पाऊस, माणूस, बाभूळ, साजूक, लातूर, कुलूप, हुकूम, बुरुज, जुलूम, झुडूप, चुनुक, कुरूप. ओके, चला पुढे आता चार अक्षरी शब्द पाहूयात. मूल बाळ, दूध भात, नागपूर, रामपूर, शहापूर, विजापूर, चूक भूल, दूर दूर. ओके बालमित्रांनो, हे सर्व शब्द वारंवार वाचा, वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहा. आणि हो, ऱ्हस्व आणि दीर्घ म्हणजेच पहिली वेलांटी किंवा दुसरी वेलांटी, पहिला उकार दुसरा उकार कधी, कुठे आणि कसा वापरायचा याविषयीचे नियम आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.